मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. तर इकडे कला ही खरेच्या घरी आलेली असते आणि कलाला सतत हा अद्वैतचा भास होत असतो. तर कला ही गुंड्याला म्हणजे गुंड्याला ही जेवण बनवून देते आणि म्हणत असते, टेस्ट करून मला सांग कसं झालं. पण कलाला मात्र सर्व काही भास हे कलाचेच अद्वैतचेच होत असतात आणि तिला सतत अद्वैतच दिसत असतो. तर तेवढ्यातच लगेच तर हे सर्व काही काजलला मात्र कळत असतं आणि काजल ही कलाला चिडवण्याचा प्रयत्न करत असते आणि चिडवत असते. तर तिथे तेवढ्यातच तिथे खरे म्हणजेच कलाची आई येते आणि विचारू लागते, काय झालं गं? तर काजल म्हणू लागते की कलाला तिच्या तिच्या पतीची म्हणजेच अद्वैत चांदेकरांची आठवण येत आहे असं म्हणतच काजल ही कलाला चिडवत असते. तर लाजतच तिथून कला निघून जाते. तर इकडे कपडे वाळत टाकत असताना काजल तिथे उभी असते. तर काजल बोलत असते, व्यवस्थितपणे कपडे वाळत टाक म्हणून. तर हे सर्व काही कलाला वाटत असतं की अद्वैतच बोलत आहे की काय. आणि कला बघते तर कलाला अद्वैत दिसतो आणि अद्वैतचा सर्व काही अद्वैतचा भास होत असतो. तर कलाही म्हणत असते, तू गपचूपपणे उभा राहा, नाहीतर मी तुझ्या अंगावरती बकेट भरून पाणी टाकेल असं म्हणतच कला ही बकेट घेते आणि अद्वैत म्हणूनच काजलच्या अंगावरती पाणी टाकून देते. तर काजल मात्र खूपच घाबरते. तर कला इकडे खूपच परेशान झालेली असते. तर कला ही मोबाईल हातामध्ये घेते आणि म्हणू लागते, तू मला असं परेशान करत असतील तर मी सुद्धा तुला परेशान करणार असं म्हणतच कला ही अद्वैतला मेसेज करून परेशान करायचा प्लॅन करते आणि अद्वैतला मेसेज करत असते. तर इकडे अद्वैत ऑफिसमध्ये काम करत असतो आणि तिथे सरोजसुद्धा असते. सरोज ही सर्व काही मेसेज आलेले बघत असते. तर अद्वैत हा खरेचे मेसेज वाचतो. तेवढ्यातच सरोजचं लक्ष हे अद्वैतकडे जाते आणि सरोज अद्वैतला आवाज देते आणि लगेच अद्वैत मात्र तर अद्वैत घाबरतो. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला कमेंट करून.